तर नमस्कार मित्रांनो, आलतो बरं का टेंभुर्णीला आणि तुम्हाला तर माहीत असतील बरं का पवन जाधवची कसली कॉमेडीची व्हिडिओ असतात. त्यांनी सैराटवरचा एक ट्रेंड उचलून धरलेला आहे बरं का. तर डायरेक्ट त्यांच्याकडे आलेला राव. तर मोठा आपल्याला स्पर्श भेटलेला आहे, पण आर्चीची ॲक्टिंग करणारा तो मुलगा भेटला नाही बरं का. काही कामानिमित्त किंवा तो शाळेला गेलेला आहे. तर तात्या पण आहे इथंच, आपले भाऊ पण आहेत बरं का. तर आपण डायरेक्ट आता पवन जाधवशी कॉन्टॅक्ट करूया, बोलूयात राहू तिथे चार. तर तुम्ही बघू शकताय बरं का, आम्ही जवळच बसलेलो बरं का. तर पवन, बोला चार शब्द.
आज टेंभुर्णीमध्ये आले, भेटून भारी वाटलं. सगळ्यांचा आम्हाला आमच्या तिघांवर पण सगळ्यांवरच भरभरून प्रेम दाखवत आहे, तसंच कायम दाखवत राहावा.
तर मस्त बरं का कॉमेडीची व्हिडिओ असते ती. तुम्हाला एखादा त्यांचा चांगला व्हिडिओ दाखवतो बरं का, बघा हा व्हिडिओ.
आमचं नातं जगा वेगळं आहे, लोकांना बोलल्याशिवाय करमत नाही आणि आम्हाला भांडल्याशिवाय.
I love you.
कसा वाटला बरं का व्हिडिओ? एकदम राव स्वतःची टेक्नॉलॉजी वापरलेली असते बरं का त्यांनी आणि भरभरून हसवण्याचा प्रयत्नसुद्धा केलेला असतंय. त्यांचा प्रत्येक व्हिडिओ बघण्यासारखा असतंय, कॉमेडीचा असतंय आणि खूप खूप भारी असतंय राव. तर तात्या पण इकडं बसलेला आहेत. तर बोल राव तात्या काय तर.
तर मित्रांनो नमस्कार. आज टेंभुर्णीमध्ये आलतो आणि खास करून आपले आपा तर बाहेरच गेलेत आणि पवन भेटला इथेच. आणि इथून पुढं आता आम्ही सोलापूरसाठी पण निघतोय, मला पण काम आहे, गावाकडे पण जायचं. तर खरं खूप दिवसापासून भेटायचं होतं, तर आज कुठं योग आला, योग योग नाही का, अचानक ते पण.
अचानक.
तर आमचे जीवलग आपा बनसोडे सुद्धा राव पैलवान थोडं बाहेर गेलेत बरं का, तर त्यांना भेटणं जमणार नाही. तर असू द्या, आपण नेक्स्ट टाईम भेटण्याचा प्रयत्न करूयात राव. आता मस्त मित्र परिवारसुद्धा आहे तिथं बरं का. तर चला आपण भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.